कातरणी येथील तीस वर्षीय महिलेचे डोक्याचे केस औषध फवारणी करताना ब्लोअर मशीनमध्ये अडकल्याने महिलेचा दुर्दैवी मृत्यू, तर येवला पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू नोंद दाखल. येवला तालुक्यातील कातरणी येथील माधुरी दीपक सोनवणे वय वर्ष सत्तावीस ही शेत गट नंबर एकशे एकोणावीसमध्ये शेतात कांद्याच्या पिकाला औषध फवारणी करताना तिचे डोक्याचे केस हे ब्लोअर मशीनमध्ये अडकल्याने ती जखमी झाली. म्हणून तिला तिच्या नातेवाईकांनी मनमाड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले असता तेथे प्रथम उपचार करून तिला तेथील डॉक्टरांनी येवला उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आले व त्या ठिकाणी तिची तपासणी केली असता तिथे तिचा मृत घोषित केले. या संदर्भात साईनाथ रमेश सोनवणे वय सदोतीस वर्ष, कातरणी, तालुका येवला यांनी येवला पोलीस ठाण्यात खबर दिली की माधुरी दीपक सोनवणे वय वर्ष सत्तावीस राहणार कातरणी ही बोअर मशीन मध्ये अडकून तिचे डोके मशीनमध्ये जाऊन ती जखमी झाली. तिला मशीनमधून बाहेर काढून औषध उपचाराकामी उपजिल्हा रुग्णालय मनमाड ते चांदवड या दोन्ही ठिकाणी नेले असता तेथे डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. या घटनेचा तपास पोलीस हवालदार ढाकणे हे करीत आहेत.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.